आषाढी एकादशी दिवशी पुण्यभूमी पंढरी नगरीमध्ये येणाऱ्या सर्व वारकरी माऊलींचे तसेच शासकीय महापूजेस येणारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे पंढरपूर नगरीमध्ये सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक आमदार श्री समाधान महादेव आवताडे, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ.
दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. Ujani update सतरा जुलै दोन हजार चोवीस सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे वजा सत्तावीस पॉईंट चौसष्ट टक्के अशा स्थितीमध्ये आहे. आणि पंधरा जुलैपासून जेव्हा घाटमाथ्यावर मोठा पाऊस सुरू झाला भीमा खोऱ्यामध्ये, तेव्हापासून ह्या धरणामध्ये आलेल्या पाण्यामुळं हे धरण सहा टक्के वधारलेलं आहे. म्हणजे पंधरा जुलै रोजी सकाळी हे धरण वजा तेहतीस पॉईंट बावन्न टक्के अशा स्थितीमध्ये होतं. तर आज दोन दिवसांनी हे धरण वजा सत्तावीस पॉईंट चौसष्ट म्हणजे जवळपास सहा टी एम सी पाणी उजनी धरणामध्ये वाढलेलं आहे. दरम्यान दौंडजवळ मिसळणारी पाण्याची आवक ही आता आठ हजार पाचशे सोळा क्युसेक इतकी आहे. घाटमाथा, भीमा खोरे, पाणलोट क्षेत्र आणि लाभ क्षेत्रात सगळीकडेच पावसाचं प्रमाण कमी आहे, पाऊस मंदावलेला आहे. उजनीमधली एकूण उजनीमधला एकूण प-, जलसाठा जो आहे तो अठ्ठेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी टी एम सी इतका झालेला आहे. धरण मृतसाठ्यामध्येच आहे आणि अद्याप ते उपयुक्त पाणी पातळीत भरण्याकरता म्हणून चौदा पॉईंट एक्क्याऐंशी टी एम सी पाण्याची गरज आहे. मागील चोवीस तासात उजनी जलाशयावर पावसाची नोंद नाही आहे. आत्तापर्यंत दोनशे अठ्ठेचाळीस मिलीमीटर पाऊस हा उजनी धरणावर पावसाळा हंगामामध्ये झालेला आहे. दरम्यान व जे बाष्पीभवन पाण्याचं आहे ते मागील चोवीस तासामध्ये चार पॉईंट अठ्ठावन्न म्हणजे पॉईंट एक्कावन्न दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन नोंदलं गेलेलं आहे. काल भीमा खोऱ्यामध्ये घाटमाथ्यावर कुठेही मोठ्या पावसाची नोंद नाही.
आषाढीच्या महासोहळ्याकरता पंढरपूरमध्ये आलेल्या सर्व भाविक भक्तांचे नगर परिषदेच्या वतीने हार्दिक स्वागत. यात्रेकरूंना नम्र आवाहन आहे की या नगरीचे व चंद्रभागा नदीचे पावित्र्य व स्वच्छता राखणे हे आपलं आद्य कर्तव्य आहे. सार्वजनिक आरोग्य अबाधित राखण्याकरता दिलेल्या सूचनांचे पालन करून सहकार्य करावे असे आवाहन नगर परिषदेच्या वतीने करण्यात येत आहे. उघड्यावर शौचास बसू नका. शौचालयात पुरेशा पाण्याचा वापर करा. पत्रावळी व द्रोणचा वापर करताना प्लास्टिक व थर्माकॉलचा वापर करू नका. कचरा व्यवस्थापन करण्याकरता सहकार्य करा. नदीचे व बोरचे पाणी पिऊ नका. नगर परिषदेच्या नळाचे किंवा पिण्याच्या पाण्याच्या टँकरमधील पाणी प्यावे. शिळे अन्न, नासकी फळे, उघड्यावरील पदार्थ खाऊ नका. धोकादायक इमारतीमध्ये राहू नका. पार्किंगच्या व्यवस्थांच्या ठिकाणीच वाहनं लावा. रस्त्यावर अतिक्रमण करून रहदारीस अडथळा निर्माण करू नका. या सूचनांचे पालन करावे असे नम्र आवाहन नगर परिषदेच्या वतीने करण्यात येत आहे.